सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
काय झाले, सांगली नाक्यामध्ये एक मुतारी आहे, ह्या आमच्या मागच्या बाजूलाच आहे. गेले 4 वर्ष झाले ह्या मुतारीचा विषय सुरू आहे. आम्ही सीओकडे जातोय, त्यांना निवेदन देतोय, सगळ्या गोष्टी करून बघितलं, आम्ही आमच्या परीने सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण काय व्हायला लागले, ते दुर्लक्ष करले त्या गोष्टीकडे. का दुर्लक्ष करतात माहीत नाही आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे, त्यांना एवढंच म्हणायचं आहे की इथे रिक्षा स्टॉप आहे, ST stop आहे, कॉलेजला येणार जाणारे मुली आहेत, म्हातारी माणसं असतात, तरुण मुली येतात जातात. तिकडं बाथरूमला जे जाणारे जे काही लोक असतात ते फक्त बाथरूमसाठी म्हणून जात नाही आहेत तिथं. ते जाणं, दारू पिणं, परत टॉयलेटला जाणं, हा असा प्रकार, घाणेरडा प्रकार सुरू आहे. आणि जी काही पिऊन जे आलेली जे काही लोक असतात जी इतक्या घाणेरड्या पद्धतीनं बाहेर नेतात की आम्हाला आता इथं सांगताना सुद्धा लाज वाटते. पण जे बघणारे जे कोण असतील, व्हिडिओ जे बघणारे काही लोक आहेत, त्यांनी समजून घ्यावं की मला काय बोलायचं आहे. ती दारू पिलेली लोक कशा पद्धतीनं बाहेर येतात. मला वाटतं की ह्या नगरपालिकेच्या शिवणी काय डोळे बिळे झाकलेत का काय केलं काय कळत नाही आम्हाला. इतक्या दिवस झाले जाऊन सांगून आता फक्त ह्यांच्या पुढे जाऊन बोंबलायचंच बाकी राहील. मला एक म्हणायचं आहे, आता आम्ही एक 2 दिवसात सोमवारी परत एकदा नगरपालिकेत जाऊन आम्ही एक आमचं निवेदन देणार आहोत. त्या निवेदनाप्रमाणे त्यांनी लवकरात लवकर काढली मुतारी तर ठीक आहे, नाही जर काढली तर मनसेच्या स्टाईलनं, आता ते काय सांगायची काय गरजच नाही आहे, पण मनसेच्या स्टाईलनं इकडे खळखट्याक जर आम्ही नक्कीच करू. आमच्या पद्धतीने ही मुतारी जी घातलेली आहे ना ती आम्ही फोडून काढू, तोडून काढू आणि नगरपालिकेपाशी जाऊन बोंबाबोंबचं आंदोलन करू.